नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत असून गेल्या दोन ते तीन दिवसापासून वरुण राजांची दररोजची उपस्थिती बघायला मिळत असून सध्या रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह केलं असून या ठिकाणी सध्या सकाळपासूनच पावसाची हजेरी बघायला मिळत आहे. परंतु आत्ता एक थोड्या वेळापूर्वी चांगल्या जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली होती. मध्यंतरी पावसाने दडी मारल्यानंतर अचानक दोन ते तीन दिवसापासून संततधार पावसाला दररोजची हजेरी या ठिकाणी बघायला मिळत आहे. यामुळे शेतमाल सध्या जोमामध्ये आहे, परंतु सततच्या होणाऱ्या पावसामुळे शेतातील तण मोठ्या प्रमाणात वाढले असून या पाऊस उघडीनंतर शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे की लेबरच्या अभावी बऱ्याच ठिकाणी ज्या क्षेत्र शेतकऱ्यांचे क्षेत्र जास्त आहे त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. आपण सध्या हा लाईव्ह कुठून बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे. सध्या सोबत काही शेतकरी जोडले गेलेले आहे. सर्वांना सांगू इच्छितो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेती संबंधित सर्व प्रकारचे दैनंदिन बाजारभाव, त्यानंतर कृषी संबंधातील सर्व प्रकारच्या योजना व विविध दुसऱ्या पण महत्त्वाच्या घडामोडी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. त्यामुळे अद्याप ज्या शेतकऱ्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल की या कृपया आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला दररोजचा सहवास आम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्यासाठी आपण जर पहिल्यांदा या चॅनलला व्हिजिट करत असाल तर आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्व शेतकऱ्यांना विनंती. सध्या पावसाचे अंदाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. आपण बघू शकतात सगळीकडे ढगाचे बघा किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोट सध्या बघायला मिळत आहे. आणि हा जो संततधार पाऊस सुरू आहे हा सगळीकडेच सुरू आहे.
त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही एक आनंदाचीच बातमी आहे. परंतु ज्याप्रमाणे पाऊस शेतकऱ्यांना पाहिजे, ज्या पावसामुळे पाणी पातळी वाढेल व भविष्यातील चिंता मिटेल, तसा पाऊस अद्यापही आपल्याला बघायला मिळाला नाही. यावर्षी तरी मराठवाड्यामध्ये कमी प्रमाणात पाऊस सध्या होत आहे. बाकीच्या भागामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाला आहे. नाशिक भागामध्ये देखील गेल्या काही दिवसापासून चांगला पाऊस झाला. पुणे भागामध्ये देखील पाऊस झाला. परंतु मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण म्हणाव तेवढे नाही. त्यामुळे समाधानकारकच पाऊस या ठिकाणी मराठवाड्यामध्ये झाला आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे, जेणेकरून आपण दैनंदिन आमच्यासोबत कनेक्ट राहून दैनंदिन घडामोडी कृषी स संबंध आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. भविष्यात आपण कृषी संबंधातील जे एफ पी ओ बनतात ते एफ पी ओ कसे बनतात हे देखील आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगणार आहोत. एफ पी ओमध्ये कुठल्या कुठल्या योजना येतात व एफ पी ओचा आपण शेतकरी कसा फायदा करू शकतो ते देखील आम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भविष्यात सांगणार आहोत. त्यामुळे आपण जर हे यूट्यूब चॅनल नव्याने जॉईन केले असेल त्या सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल, आपण कृपया हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला कृषी संबंधातील सर्व प्रकारच्या चालू घडामोडी, सर्व प्रकारच्या योजना, सर्व प्रकारचे लाईव्ह अपडेट आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून क्षणोक्षणी आपल्यापर्यंत देत राहू. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला सर्व प्रकारचे दैनंदिन बाजारभावाबरोबरच कृषी क्षेत्रातील होणाऱ्या घडामोडी, कृषी क्षेत्रातील सर्व प्रकारच्या बातम्या, लाईव्ह अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे आपण प्रथमतः यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. जे नवीन या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट करत असेल अशा शेतकऱ्यांनी आपण कुठून आमचा हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात ते आम्हाला कमेंट करून सांगावे व आपल्या भागात पावसाची स्थिती काय आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे व भविष्यातील सर्व प्रकारचे कृषी क्षेत्रातील घडामोडी, कृषी क्षेत्रातील सर्व प्रकारच्या बातम्या, सर्व प्रकारचे अपडेट, सर्व प्रकारचे बाजारभाव आम्ही आपल्याला देण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे अशी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. व भविष्यातील गटशेती असेल, शेतकरी गट असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, ज्या ज्यालाच आपण एफ पी ओ म्हणतो, या सर्व प्रकारचे माहिती आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही आपल्याला सर्व प्रकारच्या घडामोडी, सर्व प्रकारचे लाईव्ह अपडेट देत राहू. आपण सध्या चार शेतकरी ऑनलाईन आहात, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे आपण कुठून आमच्यासोबत जोडले गेले आहात व आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथमतः आपण बेल आयकॉनला प्रेस करा व हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन घडामोडी, दररोजच्या दैनंदिन सर्व प्रकारच्या माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत देत राहू. सध्या अवकाशामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाचे वाहतूक सध्या सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची आशंका सध्या निर्माण झाली आहे. आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकतात व गेल्या तीन दिवसापासून संततधार पावसाने हजेरी लावली आहे व शेतकऱ्यांचे जे दैनंदिन कामकाज आहे ते ठप्प पाडले आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात तणाची वाढ होऊन सध्या शेतकरी चिंतेमध्ये आहे. ज्या क्षेत्र शेतकऱ्यांना क्षेत्र जास्त आहे तो शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात या संततधार पावसामुळे चिंतित आहे की शेतातील ते तण कसे काढावे व कसे तणाचे नियोजन करावे, हे हा खूप मोठा प्रश्न सध्या शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. त्याचबरोबर फवारणीसाठी देखील मजुराची अभाव यासारख्या गोष्टी सध्या बघायला मिळतात. आपण कृषी क्षेत्रातील सर्व प्रकारच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. त्यामुळे लाईव्ह सेशनच्या माध्यमातून विविध प्रकारचे चालू अपडेट, चालू बाजारभाव चालू आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना देत असतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही प्रथमतः सर्व नवीन आलेल्या शेतकऱ्यांना विनंती, जेणेकरून आपल्यासोबत आम्ही जोडले जाऊ व आपल्याला सर्व प्रकारचे दैनंदिन अपडेट देण्यासाठी आपल्याला ते सोयीस्कर होईल. त्यामुळे आपण बेल आयकॉनला प्रेस करावे व हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. सध्या मी जो लाईव्ह केला आहे ते तो लाईव्ह म्हणजे माझे गाव रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून केला असून या ठिकाणी आज सकाळपासूनच पावसाने चांगल्या प्रकारे हजेरी लावली आहे. पिका सध्या जोमदार पिकं आले असून पावसाने हजेरी लावल्यामुळे पिकाची वाढ योग्य प्रमाणात होत आहे. परंतु याचबरोबरच शे शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणींना देखील सामना सामना करावा लागत आहे.
मराठवाड्यामध्ये सध्या जेवढा पाऊस पाहिजे तेवढा पाऊस होत नाही, त्यामुळे ती एक देखील शेतकऱ्यांसाठी चिंतेची बाब आहे. जायकवाडी धरण जे आमच्या पैठण तालुक्यामध्ये येतं त्यांनी पाणी पा पातळी तळ गाठलेला आहे व भविष्यात वरील भागामध्ये नांदूर मधमेश्वर असेल, त्यानंतर विविध वरील धरणे असतील, त्या धरणामधून जोरदार पाऊस होऊन आमचे नाथसागर जलाशय लवकरात लवकर भरो व शेतकऱ्यांच्या पाण्याची चिंता मिटो अशीच नाथचरणी प्रार्थना. आपण बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवकाशामध्ये ढग आलेले असून जोरदार पावसाची या ठिकाणी सुरुवात झाली होती, जी की आता क्वचित थोडा पाऊस कमी झाला आहे व परत पावसाची मोठ्या प्रमाणात आशंका या ठिकाणी निर्माण झाली आहे. आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या प्रत्येक नवीन शेतकऱ्यांना विनंती असेल, आपण या लाईव्हच्या माध्यमातून आमच्यासोबत जोडले गेले आहात, आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मिळतील व लाईव्ह सेशनच्या माध्यमातून विविध घडामोडी देखील आपल्याला बघायला मिळतील. कृषी विभागातील विविध योजना, विविध उपक्रम जे आपण शेतकऱ्यांपर्यंत लाईव्ह पोहोचवत असतो, ज्यामध्ये भविष्यात आपण शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे काय व शेतकरी उत्पादक कंपन्याची स्थापना कशी करावी, त्याचे नियम अटी हे सर्व आपल्या श सबस्क्राईब शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. बघा, सध्या आमच्या भागामधील मालाची स्थिती आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघायला मिळत असेल. चांगल्या प्रकारे माल आमच्या परिसरामध्ये आलेले आहे व भविष्यात पाण्याची चिंता निर्माण होऊ नये, त्यामुळे भविष्यात चांगला मुबलक पाऊस हो हीच वरुण राजाला आपण विनंती करू शकतो. त्याचबरोबर आपण पंजाबराव डख साहेबासोबत लाईव्ह मुलाखत घेतली होती त्यांची व त्यामध्ये त्यांनी वीस एकवीस तारखेच्या नंतर जोरदार पावसाची आशंका दिली होती. त्यांनी दिलेल्या दिलेला अंदाज अगदी खराच ठरत असून प्रत्येक मराठवाड्यातील भागामध्ये सध्या संततधार का होईना पाऊस सध्या सुरू आहे, ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. आमच्या परिसरामध्ये गेला महिनाभर पावसाने दडी मारली होती, त्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये होता. परंतु आता गेल्या तीन दिवसापासून होणाऱ्या पावसामुळं या भागातील शेतकऱ्यांचे सध्याची तरी चिंता मिटली आहे व या पा होणाऱ्या पावसामुळे शेतकरी थोडा का होईना चिंतेतून बाहेर आला आहे व शेतीचे मशागतीचे काम असतील, खतं असतील, खुरपणे असतील, विविध कामाने जोर धरला होता. परंतु गेल्या तीन दिवसात संततधार पावसामुळे ती कामं देखील ठप्प पडली आहे व सध्या विविध कामं करायचे ठप्प झाले आहे. आपण सध्या बघू शकतात अवकाशामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाची वाहतूक सुरू आहे, जो की संकेत आहे रात्री देखील चांगल्या प्रमाणात पाऊस या भागामध्ये होईल अशी आशंका आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तसेच आपण हा हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारच्या योजना, सर्व प्रकारची माहिती लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचू. त्यासाठी आपण प्रथमतः आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. सध्या जे लाईव्ह शेतकरी आहे आपण कमेंट करून सांगावे की आपण कुठल्या भागामधून सध्या आमच्यासोबत जोडले गेला आहात व आपल्या भागातील पावसाची परिस्थिती काय आहे हे आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगावे. व आमचे प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण विविध व्हिडिओ बघू शकतात, ज्यामध्ये स्पेशल विभाग करून आम्ही विविध व्हिडिओ बनवले आहे, ज्यामध्ये कांदा बाजारभाव असतील त्यासाठी स्पेशल सेगमेंट बनवले आहे. त्यानंतर मोसंबीचे व्हिडिओ बनवण्यासाठी मोसंबीचा स्वतंत्र विभाग केला आहे, ज्याला आम्ही मोसंबी बाजारभाव नाव दिले आहे. त्याचबरोबर विविध कृषी योजना स- संदर्भात आपण त्यासाठी वेगळे फंक्शन बनवले आहे. आमच्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करून आपण ते सर्व प्रकारचे व्हिडिओ एकाच ठिकाणी बघू शकतात. एस डी क्रिएशन यांनी कमेंट करून आम्हाला सांगितलं आहे, नाईस विकास भाऊ, छान, धन्यवाद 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 एस डी क्रिएशन. आपण देखील कुठल्या भागामधून कमेंट करून सांगावे, कुठल्या भागामधून आमचा हे लाईव्ह सेशन सध्या बघत आहात ते नक्कीच कमेंट करून सांगावे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. सध्या तेरा शेतकरी आमच्या या लाईव्ह सेगमेंटमध्ये जोडले गेले आहे. शेतकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी एक विशेष छत्रा चर्चासत्र आपण भविष्यात आयोजित करणार आहोत, ज्यामध्ये शेतकऱ्यांशी विविध प्रश्नावर आपण उत्तरे देण्यासाठी कृषी क्षेत्रातील सर्व प्रकारचे नामांकित व्यक्तीला आपल्या चॅनलवर उपस्थित करणार आहोत. ही एक आपण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी या महत्त्वाची गोष्ट या लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहोत.
सध्या अकरा शेतकरी आपल्यासोबत या लाईव्हमध्ये जोडले गेले आहेत. आपण कमेंट करून नक्की सांगावे की आपण कुठल्या भागामधून लाईव्हमध्ये जोडले गेले आहात व आमच्या या यूट्यूब चॅनलला आपण व्हिजिट केले त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार व आमचे विविध व्हिडिओ बघण्यासाठी आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व प्रकारचे व्हिडिओ, सर्व प्रकारचे बाजारभाव बघू शकतात. आपण सर्व शेतकरी आमच्या या लाईव्हमध्ये जोडले गेले त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. थांबू इथंच, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.